नमस्कार मित्रांनो, झटपट मराठी सिरियल्स या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये आपली ही जी काही कावेरी आहे ती थोडी ड्रिंक करत असते आणि तिने ड्रिंक केल्यानंतर आता तिला ती नशा आलेली असते. रात्रीची वेळ असते, दोघे गॅलरीत उभे असतात. तेव्हा कावेरी आता या आपल्या यशच्या डोळ्यावरती हात ठेवते आणि डोळे झाकवते आणि बोलते की तुमच्या मनात कोण आहे ते मला सांगा. तेव्हा आता हा यश जो आहे तो कावेरीकडे खूप खुश होऊन बघत असतो. कावेरी आता यशकडे सारखं सारखं बघत असते आणि त्याच्या डोळ्यावर हात ठेवत असते, त्याला काही सुचत नसतं. तेव्हा मात्र इकडे आता ही कावेरी या यशला मिठीसुद्धा मारते आणि तेव्हा यश खूपच खुश होऊन कावेरीकडे बघू लागतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल्स ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.